नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला लाडकी बहीण योजनेबाबत मुख्यमंत्र्यांची गुड न्यूज आहे. ही गुड न्यूज काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अधिवेशनाच्या या पूर्वसंध्येला लाडकी बहीण योजनेबाबत मुख्यमंत्र्याची ही गुड न्यूज काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला लाडकी बहीण योजनेबाबत मुख्यमंत्र्याची गुड न्यूज. बघा, Ladki Bahin Yojana, राज्यात लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही. हीच नाही तर राज्यातील कोणतीही योजना बंद होणार नाही. या योजनेत पात्र असलेल्यांना पैसे या ठिकाणी दिले जातील, परंतु नियमाच्या बाहेर जे आहेत त्यांना या योजनेतून बाहेर ठेवावे लागणार आहे. राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना सुरू आहे. या योजनेमुळे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठे यश मिळाले. त्यानंतर ही योजना बंद होणार अशी टीका विरोधी पक्ष करत आहेत. या योजनेतून 10 लाख महिलांना वगळले असा आरोप देखील या ठिकाणी केला जात आहे. त्यावर राज्याच्या या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यात ही योजना बंद होणार नाही असे रोखठोकपणे त्यांनी या ठिकाणी सांगितले. तसेच महिलांची संख्या कमी का झाली त्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी दिली. बघा, मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की राज्यात लाडकी बहीण बंद होणार नाही. हीच नाही तर राज्यातील कोणतीही योजना बंद या ठिकाणी होणार नाही. या योजनेत पात्र असलेल्यांना पैसे या ठिकाणी दिले जातील, परंतु नियमाच्या बाहेर जे आहेत त्यांना या योजनेतून बाहेर ठेवावे लागणार आहे. कारण कॅगने त्याबाबत आपल्यावर टाकलेले बंधन या ठिकाणी बंधन टाकले आहे. त्यानुसार पात्र लोकांनाच कोणत्याही योजनेची मदत या ठिकाणी करता येते, अपात्र लोकांना मदत करता येणार नाही. त्यामुळे यामध्ये कोणतीही कपात केली जाणार नाही. विरोधकांचा आरोप हा चुकीचा आहे असे फडणवीस यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे 2100 रुपये म्हणजे 2100 रुपये करण्याचे आश्वासन महायुतीने विधानसभा निवडणुकीत दिले होते.
सध्या या योजनेत १५०० रुपये महिना पात्र महिलांना दिला जातो. आता २१०० रुपये करण्याचा निर्णय या अर्थसंकल्पीय अधिवेशनात होण्याची शक्यता आहे. त्याबाबतचे संकेत यापूर्वी अर्थमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी दिले होते. बघा, त्या लोकांना सोडणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल चुकीचे बोलणाऱ्यांना सरकार पाठीशी घालत असल्याचा आरोप विरोधक या ठिकाणी करत आहे. त्यावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. त्यांच्याबद्दल कोणी चुकीचे बोलले तर त्याच्यावर कारवाई होणारच आहे. आम्हाला महाराज पूर्ण माहीत आहे. आम्ही महाराजांनी दाखवलेल्या मार्गावर काम करणारे आहोत. महाराजाबद्दल चुकीचे बोलणाऱ्यांना सोडले जाणार नाही. परंतु जे हा आरोप करत आहे त्यांनी इशरत जहाँच्या नावाने रुग्णवाहिका सुरू केली आहे. त्यामुळे त्या लोकांनी आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजाबाबत सांगू नये असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे अधिवेशनाच्या या पूर्वसंध्येला लाडकी बहीण योजनेबाबत मुख्यमंत्र्यांची गुड न्यूज काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.